अनुभव प्रात्यक्षिक कार्यक्रम दिनांक 5 जुलै 2025 ते 13 ऑगस्ट 2025, म्हणजेच आजपर्यंत श्री सद्गुरू गाडगेबाबा विद्यामंदिर येथे आयोजित केला होता. आज मी गणेश दासू वाघमारे, श्री उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयामधील प्रशिक्षणार्थ, तुमच्यासमोर प्रास्ताविक मांडण्यास अथवा करण्यास उभा आहे. आज आपल्या या सदिच्छा समारंभास उपस्थित प्रमुख पाहुणे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख उपस्थिती सद्गुरू गाडगेबाबा विद्यामंदिर यांचे मुख्याध्यापक, संत गायमाता बालमंदिर पंढरपूर यांचे मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे सर्वजण या कार्यक्रमामध्ये उपस्थित दाखवले, तसेच त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. आजच्या सदिच्छा कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे आहे. सर्वप्रथम आपल्या कार्यक्रमाची सुरुवात विद्येचे प्रतीक मानणाऱ्या सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते होईल. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे सत्कार समारंभ होतील. त्यानंतर उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालयामधील प्रशिक्षणार्थींचे मनोगत होईल. तसेच श्री सद्गुरू गाडगेबाबा विद्यामंदिर यांच्या विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील. तसेच त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचे मनोगत होईल. तसेच प्रमुख उपस्थितींचे मनोगत होईल. वर्ध्य तसेच त्यानंतर अध्यक्षीय मनोगत होईल. आपल्या आजच्या कार्यक्रमाचा सांगता समारंभ आपले आभार प्रदर्शन होईल व तिथे आपला कार्यक्रम संपन्न होईल.